माझी भूमिका जे माझ्या पोटात असत तेच माझ्या पोटात असत मी ह्या अगोदर सुद्धा कधी कुठलाही विषय असतो जे योग्य आहे त्याला योग्य मी म्हणत असतो कोणा त्या परिणामाला मी कधी कधी मी घाबरलो घाबरत आणि वस्तुस्थिती जर म्हणजे वस्तुस्थिती मी खरं सांगतो काय कोण काय म्हणल म्हणते पण माझी प्रकृती बरी नव्हती आता ह्या अगोदरच्या पुस्तकाला मी ॲडमिट होतो म्हणून गेल मी गेलो जाऊ शकलो परवा दिवशीच मला डिस्चार्ज मिळाला नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना ज्या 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 वेळेस कुठलाही असेल हे मराठा आरक्षणाचा विषय असलेले नाही तर कुठले कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहिती आहे नेहमी धावून जातच असत आणि निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर तो तोडगा काढावा आणि बाकीचे जे काय ते इंग्लिश मध्ये एक म्हणजे जाऊन दे जाण्यापेक्षा शासनाने या आंदोलन करणार आंदोलक आंदोलन करतात त्यांची जी जे काय प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करावी आणि लवकरात लवकर त्यांना मार्ग काढावा तुम्ही माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमातून सगळे मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना एक विनंती करणार आहे मी की हे आंदोलन करते आहेत त्यांचे जे काही बाकीचे जे काही टीम आहे त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं त्यातनं तोडगा का कसा काढता येईल ते कसं बसवता ते आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर लोकर निघेल की प्रत्येकाची अपेक्षा आहेच हो ते झालं नाही त्यांना एवढं सांगणं असणार सांगणे की त्यांनी शेवटी प्रयत्न लवकरात लवकर शासनाबरोबर बसून मार्ग काढावा त्यांनी तब्येतीची काळजी घ्यावी कारण की त्याच्यावर त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या त्यांचं कुटुंब अवलंबून आहे त्याचबरोबर इतर जे इथं उपासनाला बसलेले लोक आहेत त्यांचे पण कुटुंब त्यांच्यावरती अवलंबून आणि शासनाने लवकर लवकर तेच ते बोलून त्यांची त्यांचे जे काय कमिटी असेल यांची जी लवकर लवकर मार्गदर्शक आढावा आणि ज्या काय मूलभूत सुविधा आहेत ते त्यांनी त्यांना पुरवले हरणिया मूळ्यात पित्ताचे विकार पित्ताशयचे खडे हयाट सरणीय या प्रकारच्या आचाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा